पाव लागतात आपल्याला, <laughs> पाव आणावे लागतील.
वा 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 वा, लिटरली रडवलं मला Pallavi या. बस गरम आहे चांगलं ते.
पब्लिकला माहिती आहे की ज्यांनी किचनमध्ये स्वयंपाक केलेला असतो त्यानेच किचन साफ करायचं असतं.
आपण काय आपलं बोलणं काय झालं होतं? No no no. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन धमाकेदार व्लॉगमध्ये.
नमस्कार मित्रांनो.
तर मित्रांनो, आम्ही आत्ताच झोपेतून उठलेलो आहोत. दुपारची वामकुक्षी घेऊन झालेली आहे आणि तुम्हाला आमचे चेहरे सुजल्यासारखे वाटत असतील तर ते इग्नोर करा. खरं तर मला आज सकाळपासून एक इच्छा माझ्या डोक्यात आलेली आहे, ती म्हणजे मला कुकिंग शिकायची आहे. मी सकाळपासून हिला म्हणतो की मला काहीतरी इझी रेसिपी शिकव, मी तुझ्यासाठी काहीतरी बनवतो, पण तिने सकाळी काय मला बनवू दिलं नाही. पण आज
that is because की सकाळी हा हळूहळू बनवतो, सकाळी ऑलरेडी लेट झालं असतं मला, त्यामुळे मग म्हटलं की आपण इव्हनिंगला काहीतरी प्लॅन करूयात.
सो इव्हनिंगला हिने मला सजेस्ट केलेलं आहे की पावभाजी इझी रेसिपी आहे, मी पावभाजी बनवू शकतो. तर आता मी स्वतः पावभाजी बनवणार आहे. सगळ्या इन्स्ट्रक्शन्स हिच्या असतील. सगळं काही बनवणार कोण आहे? मी असेल. रेसिपीची
बनवणार रेसिपी वगैरे माझीच असेल, इन्स्ट्रक्शन्स पण माझेच असतील, अर्ध्याच्यावर काम पण माझंच असेल, बट आता नाव शेफ विकास कुलालचं होईल ना, असं असेल.
मग माझं नाही नाही नाही, असं नाही, असं नाही. तुम्ही बघा याच्यामध्ये काय काय होतं तर, आणि त्यामध्ये तुम्ही ठरवा की ही पावभाजी ॲक्च्युली हिने बनवली का मग मी बनवली.
ठीक आहे. तर आपल्याकडे घरात सध्या फक्त पोटॅटो आणि ऑनियन आहेत, आपल्याला बाकी सगळं टोमॅटो.
तू लिस्ट सांग आणि ते आणू.
तर मग आपल्याला लागणार आहे अद्रक, कॉलीफ्लावर, then tomato लागणार आहे, मटर लागणार आहे.
अद्रक.
झालं एवढं. आणि पावभाजी मसाला तर घरी आहे.
तर बघूया मित्रांनो, मी पावभाजी कशी बनवतो. मी चांगले इन्स्ट्रक्शन्स फॉलो करतो हे मला माहिती आहे. सो सगळं हे डिपेंड आहे की हिच्या इन्स्ट्रक्शनवर, ही कशा इन्स्ट्रक्शन देते त्यावर सगळं डिपेंड असणार आहे.
म्हणजेच खराब चांगली झाली तर स्वतःचं कौतुक, खराब झाली तर माझं की मी instruction चांगले दिले नाही.
No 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 no, yes, मला माहिती आहे की मी इन्स्ट्रक्शन चांगले फॉलो करतो.
वा वा, नाही.
सो बघूया पावभाजी आपली कशी होते. Pallavi तिकडे चहा बनवते. हा कसा बरोबर माझ्या हातात येतो बघा आता. बघा मित्रांनो, आलेला आहे चहा. सो जसं डिसाईड झालं त्यानुसार आम्ही चहा घेतोय आणि बाहेर निघतोय. आम्हाला पावभाजीसाठी जे काही सामान लागणार आहे ते आम्ही घेऊन येऊ आणि आपली गाडीसुद्धा सर्व्हिसिंगला टाकू.
आणि इसेन्शियल पावभाजीसाठी सगळ्यात इसेन्शियल पाव लागतात आपल्याला, <laughs> पाव आणावे लागतील.
वा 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 वा, अरे वा.
नाही नाही, तसं नाही झालं. मगाशी मी लिस्टमध्ये पाव सांगितलेच नाही,
आणि अच्छा, आणि तू सांगितले नसते म्हणून मी आणलेच नसते खरंच.
काय माहिती, काही सांगता येत नाही.
तर मित्रांनो, पावभाजीसाठी लागणारं सगळं सामान मी आणलेलं आहे आणि काय काय आणले ते तुम्हाला मी दाखवतो आता. हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये आहे फुलगोबी, पत्तागोबी आणि जिंजर. अद्रक नाही हा, जिंजर सुद्धा आणलेला आहे. त्याच्यानंतर शिमला मिरची, बटाटे आणि टोमॅटो. तर सगळ्यांची आता आम्ही पावभाजी बनवणार आहोत.
सगळ्यांची थोडी ना पावभाजी बनवायची आहे आपल्याला, 10 माणसं थोडी ना जेव घालायची, आपल्या आपल्या पुरती बनवायची आहे ना, तर एवढं नाही लागणार यातलं.
मग सगळ्यांची नाही, एवढं लागणार नाही का आपलं? ठीक आहे, यातले आपण काही काढून ठेवणार आहोत आणि आपल्याला जेवढं रिक्वायर्ड आहे तेवढ्याचीच बनवणार आहोत.
हां येस. तर यातलं आता व्हेजिटेबल वॉश करून घ्यायचे.
आता मला सांग तू काय काय करायचं पटापटा पटापटा.
आज मी आता तुम्हाला वॉश करून देते व्हेजिटेबल्स. ओके,
तू वॉश करून देते म्हणजे काय, ते काय एवढं डिफिकल्ट काम आहे का? मी पण केलं असतं की.
डिफिकल्ट नाही आहे बट आता फर्स्ट टाइम सांगते मी. तर मी आता व्हेजिटेबल्स जे आहेत ते वॉश करून घेतले आहेत.
पण तू फक्त I think potato घेतले वॉश करून.
आपण हां, नाही नाही नाही, पोटॅटो आहे, कॅप्सिकम आहे, टोमॅटो आहे, छोट्या क्वांटिटीत बनवायची आम्हाला.
पोटॅटो.
तर त्यासाठी आता मी रेसिपी विसरले मग असं बोलता बोलता.
अरे रेसिपी विसरली.
मी बोलते, मी सांगते आणि मला मध्ये मध्ये कट करण्यात येते, बट ठीक आहे चलो.
हा ठीक आहे,
हां, तर मी म्हणत होते आपल्याला कमी क्वांटिटीमध्ये बनवायची आहे.
रेसिपी विसरलीच नाही पाहिजे. मी तुला काही जरी मध्ये बोललो ना, तुला झोपेतून जरी, बरं ठीक आहे सांग चल.
असं आम्हाला करत करत 4 तास लागणार आहे आता मला असं वाटतंय पावभाजी बनवायला.
हा ठीक आहे सांग सांग, चल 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 पटपट, काही वेळ लागत नाही मी असल्यानंतर.
हां
तू मला माझं टॅलेंटच अजून बघितलं नाहीयेस तू.
बरं ठीक आहे, बघू आपण आता टॅलेंट किती टॅलेंटेड आहे ते.
हा चल सांग पटकन,
ठीक आहे, तर काय बोलायचं होतं मला, मी विसरले.
सांग ना.
काय सांगायचं होतं मला? हां, तर कमी क्वांटिटीमध्ये बनवणार आहोत आम्ही. आम्ही फक्त 4-5 गोष्टी घेतल्या आहेत. त्याच्यामध्ये आहे कॅबेज, कॉलीफ्लॉवर, टोमॅटो,
नो नो, मी कन्फ्युज होतो, मी कन्फ्युज होतो. पत्ताकोबी, फुलकोबी, टोमॅटो, बटाटे, अद्रक, कांदा, लसूण.
पत्तागोबी, फुलगोबी, टोमॅटो, बटाटा, अद्रक, कांदा, लसूण, एवढंच पडणार आहे आमच्या पावभाजीमध्ये. That's it. याच्या पलीकडे बाकी काही टाकणार नाही. एरवी आपण मटर आणायचं विसरलो मी, म्हणजे ठीक आहे चलो आता ठीक आहे, माझी चूक आहे, तिथे मटर विसरलो आम्ही आणायचं.
That's not my fault. मी सगळं विसरलो.
ठीक आहे, next time, next time, next time without matar आम्ही आता पावभाजी बनवणार आहोत.
आता विदाऊट मटरची आम्ही pav bhaji बनवणार.
ओके, then आता पहिली गोष्ट म्हणजे आपण वन पॉट पावभाजी बनवणार आहोत.
वन पॉट.
<laughs> वन पॉट ॲज आपण सगळं बारीक बारीक चॉप करून घेणार आहे, इव्हन पोटॅटो पण आणि सगळे व्हेजिटेबल्स पण.
हां
आणि मग नंतर त्याला म्हणजे सगळे व्हेजिटेबल्स बारीक बारीक चॉप करून घ्यायचे आणि त्याला कुकरमध्ये 2 शिट्टी घ्यायची, 2 शिट्टी मारून घ्यायची कुकरमध्ये. मग त्याला स्मॅश करायचं आणि फोडणी द्यायची भाजीला.
कुकर पण असतं त्याला. ठीक ठीक आहे, तू इन्स्ट्रक्शन दे, चला स्टार्ट करू आपण.
ओके, कांदा वगैरे टाकून.
चल चल चल.
तर आम्ही स्टार्ट करतो आता फास्ट. आता याला चॉप करायचं छोटं छोटं एकदम. आपण बटाट्याची चकल्या कशा करतो छोट्या छोट्या, तसं त्याला हे करायचं, चॉप करायचं.
ओके
इकडे इकडे तोंड बघा, तोंड बघा. <laughs>
ठीक आहे, हे बघ.
येतंय का?
हा येतं ना.
जमतंय?
ओके हे बघ, इथे दाखवतो फक्त आता मी किती हे करतो तर. हे अरे म्हणजे नाईफ थोडं हे बरं का,
नाही नाही, दुसरा देऊ का?
इकडनं करायचं असं नाही,
दुसरा <laughs> कुठला? नको, तिकडनं नाही, उलट येते हे, असंच व्हायचंय.
हे असंच ना, कट कसं होतं ना.
हा नाही, दुसरा.
इससे देखो अभी क्या करता हूं मैं, पट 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 पट. हा हे आधीच द्यायचं ना मला.
स्पीड वाढला का?
एकदम रेडी. आता बाकीचं जे काय, आता काय घ्यायचंय
आता आपल्याला टोमॅटो आणि कॅप्सिकम कट करायचंय.
आता, हे याला काढून टाकतो. बटाटे, फुलगोबी, पत्तागोबी आणि याला काय म्हणतात, शिमला मिरची. तर हे सगळं कट केलंय आता. आता काय करायचं आपल्याला? एवढं तर कट केलंय.
हे बॉईल करून घ्यायचंय.
होईल एवढं?
हा हो, आपण आत्ताच तर स्टार्ट केलंय, खूप वेळ आणखी याला बॉईल करायचं.
आता किती वेळ लागेल त्याला आणखी? म्हणजे अजून किती वेळ लागेल तरी?
अर्धा तास पाऊण तास लागेल.
म्हणजे याला बॉईल करायचं आणि then हा टोमॅटो का नाही कट केले मग आपण?
boil करायचं, त्यानंतर आता ह्याला बॉईल करून घेऊ आपण, याची 2 शिट्टी घेऊ. मग त्यानंतर टोमॅटो कट करू, टोमॅटो प्युरी काढून घेऊ, ते शिजते तोपर्यंत कांदा कट करू, त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट करू, कोथिंबीर कट करू तो, आणि हे होते तोपर्यंत कांदा परतून घेऊ तेलात.
अरे म्हणजे तू मुद्दाम मला मुद्दाम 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 मला म्हणजे तू सोपी रेसिपी, मग आपण खिचडी नाही तर मॅगी करू शकलो नसतो का? म्हणजे तू मुद्दामच एवढी नाही, पण मग आपण स्टार्ट नाही नाही आपण स्टार्ट मग आपण याच्यापासून केली असते ना की खिचडी किंवा मग पुलाव जे इझी आहे ते.
अरे कुकिंग शिकायची म्हटल्यानंतर एवढा वेळ तर द्यावा लागतो कुकिंगला. कशापासनं?
तू म्हणते की इझी रेसिपी आहे म्हणून मला काय माहित.
इझी रेसिपी आहे, इझी रेसिपी आहे. चॉपिंगला हार्डली 10 मिनिट लागतात, शिजायला 15-20 मिनिट लागतात, आणि कांदा ते शिजूपर्यंत कांदा वगैरे कट करायचं करायचं ना.
आणि हा कांदा पण राहिला कट करायचा.
आता ह्याला आपण आता कुकर घेऊयात, कुकरमध्ये हे टाकूयात बॉईल करायला. मी पाणी काढते वरून.
ठीक आहे, आता काय करायचं मला ते सांग.
आता कुकर घ्यायचंय, ते नंतर करायचे.
आणि टोमॅटो आणि हे कधी करायचं?
आता आपण कुकर घेऊ आधी. हे सगळं आता कुकरमध्ये टाका.
मिक्स सांडायचं की खाली आता?
हा मिक्स, सांडू नका खाली. मी टाकू का?
नाही नाही नाही, हे माझी रेसिपी आहे, म्हणजे सॉरी मी बनवतोय तर मग
मग ज्यांनी ज्याची रेसिपी ज्यांनी बनवलं त्याने गॅसही साफ करायचं, ओटाही साफ करायचं, हो की नाही?
ते आपल्या याच्यामध्ये नव्हतं, कॉन्ट्रॅक्ट मध्ये नव्हतं ते.
काय कशामध्ये नव्हतं कॉन्ट्रॅक्ट? कुठे कॉन्ट्रॅक्ट आपला?
नाही, आपलं बोलणं झालं होतं, पब्लिकला माहिती आहे, पब्लिकला माहिती आहे, पब्लिक काय, पब्लिकला सांगितलं होतं आपण की फक्त आपण काय, आपलं बोलणं काय झालं होतं?
हा, पब्लिकला काय माहिती? पब्लिकला माहिती आहे की ज्यांनी किचनमध्ये स्वयंपाक केलेला असतो त्यानेच किचन साफ करायचं असतं, हो की नाही?
नो नो नो, जाऊ दे मग, त्यापेक्षा एक काम कर, तूच टाकेल, मी नाही, म्हणजे खाली कर पडणार नाही ना.
आता का तसं टाकलंय ना व्यवस्थित. मला का असं वाटतं हे जास्त झालं?
बघा बघा बघा, ही काय म्हणते, ही म्हणते की हे जास्त झालंय, हिला येत नाहीये रेसिपी बरोबर, आता हे कसं शिजणार आणि काय करणार, आणि ही मला शिकवते, मला इन्स्ट्रक्शन देते. आणि मी होतं की जर इन्स्ट्रक्शन चुकले हिचे आणि जर पावभाजी बिघडली तर त्याला माझा हे नसणार आहे. आता मला सांग, तुला एकतरी कमी करावं लागेल ना, मग काय?
नाही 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 नाही, मी करते, मी टाकते ना बरोबर, मी टाकते. मला हे कुठे पाण्याचं कुठे गेलं आपलं?
ठीक आहे मग चालेल, पण हीच कॉन्फिडंट नसते, बघून घ्या बघून घ्या. तर बघा आता याच्यामध्ये पाणी वगैरे टाकले आपण ॲज पर Pallavi जे काही इन्स्ट्रक्शन दिले. आता मला असं वाटतं की खूप जास्त झालं, पण बघूया, ती म्हणते की ओके होईल. आणि मी आता गॅस पण चालू केलाय.
नाही लावता येईल का तसं?
हा
तसं नाही नाही, हे यात यात हे करायचं असं. तू कुकरच लाव, तू अर्धा तास कुकर लावायलाच घालवशील.
हा मीच नाही नाही मीच लावणार आता. नाही नाही नाही, मला लावता येतं ना, थांब. कुठे खाते, थांब. हा लागलं ना, हे इकडे का होत नाही?
हा
इकडे होत नाही ना हे,
नाही होईल ना, असं कसं होत नाहीये?
बघ ना तू.
सरक, होत नाहीये.
तेच तर. हा, थांब थांब थांब, आता येतं मला.
आता म्हणजे
आणि फायनली फायनली मी लावलेलं आहे आणि मीच लावले शेवटी.
वा वा वा, गुड गुड. म्हणजे किती मी माझा हात लागला तेव्हा लागलं ते.
हा मग तू मला रॉंग सांगितलं ना, इन्स्ट्रक्शन प्रॉपर द्यायच्या.
मी रॉंग काय सांगितलं?
त्यावेळेस मी आता लाव लाव कुठे कुठे लावायचं काय ते सांगायचं ना.
मी रॉंग काय सांगितलं? मी म्हटलं कुकरचं झाकण लावायचं. कुठे लावायचं म्हणजे असं घ्यायचं ना असं लावायचं, त्यात काय रॉकेट सायन्स थोडी नाही काय.
ठीक आहे ठीक आहे, चल. आता याला किती वेळ ठेवायचं? याला किती वेळ ठेवायचं आता?
आता ह्याची शिट्टी होऊ द्यायची दोन आणि मग
हा, आणि हे झाल्यानंतर आता आता नेक्स्ट काय? आता थांबायचं का आपण हे होईपर्यंत? वेट करायचं का काय?
येस, वेट करायचं.
नाही, तोपर्यंत आपण दुसरं काही करू शकत नाही का?
नाही नाही, तोपर्यंत आपण टोमॅटोची प्युरी काढून घेऊ आणि ऑनियन चॉप करू आता.
ठीक आहे, चल दे पटकन, मला असं टाइमपास करायला आवडत नाही, पटपट दे.
ओके, तर मी वा वा,
लिटरली रडवलं मला Pallavi या, एवढा कुठं कांदा कट करतात का? पावभाजी म्हणे, सोपी रेसिपी दिली असती मला तर जमलं नसतं का? म्हणे सोपी रेसिपी आहे म्हणे, हे बघा किती कांदा कट करायला लावलाय मला. बस बस झाला आता हे. आता नेक्स्ट सांग काय तर,
मी रडवलं, कांद्याने रडवले, मी नाही रडवले.
सांग नेक्स्ट, सांग सांग ना नेक्स्ट काय तर आता.
नेक्स्ट आता आपण याला हे किती मोठं मोठं झालंय, पण ठीक आहे, मी काही म्हटली नाही because मला तसे इन्स्ट्रक्शन्स होते की
आता हे डोळ्यात हे कधी जाईल आता हे पाणी जे आपोआप जातं का काय?
ते जातं बरोबर, हा आपोआप जातं.
सो आता हे लसूण अद्रक मला हे याच्यामध्ये कुटायला सांगितलंय. अरे खालीच पडतंय. सोपी रेसिपी नाही दिली यार मला, मॅगी करायला पाहिजे होती मी, नाही खिचडी तरी. अरे अर्ध खालीच पडतंय, एक उडालं इकडे पण एक
असा हात लावायचा असतो त्याला, हा मग ठेचायचं, मग ते नाही पडत.
असा असा
हळूहळू तो ओटा फुटेल आपला. मी करू का हे?
बघ आता हे हे इकडे उडालेलं ते काढून
मग मी म्हणूनच म्हटले ना मी करते ते, आता खालीच उठतंय.
नाही नाही, मला मी करतो ना पावभाजी, तर मग मीच करणार. आता बघ झालं,
हे काय असं, हे असं झालं.
मग चांगलं आहे ना.
ह्याला असं नाही पूर्ण स्मॅश छोटे छोटे करावं लागेल एकदम. ते असं हात ठेवायचा आणि मग करायचं.
मी हात ठेवला होता ना तरी पण असं इथून तो बाहेर निघत होता, असं इथून बाहेर निघत होता तो.
मग असा हात ठेवला असेल म्हणून तो इथनं बाहेर उडाला. आता कसं उडत नाहीये?
आता मी कट करून दिले ना अर्ध, तुझ्या पण उडाला असेल. हे बघा हे बघा, हे सगळं पाणी खाली सांडलंय, हे दिसतं का पाणी तुम्हाला? आणि ही म्हणते हिला अंदाजच नाही आला, या एवढ्या छोट्याशा कुकरमध्ये हिनं एवढं मोठं टाकायला सांगितलं आणि सगळं पाणी खाली सांडलंय. आणि ही मला इन्स्ट्रक्शन म्हणजे ही मला शिकवते पावभाजी, हे मी बनवलं असतं की एवढं तर असं व्यवस्थित. हे बघा इथून सगळं ना, आता माझा कॅमेरा ऑफ होता नाही तर तुम्हाला दिसलं असतं, याच्यातनं सगळं पाणी बाहेर आलं आणि इथे सगळं पाणी सांडलंय बघा. हे बघा,
चुकून झालं माझ्याकडनं, मला अंदाज नाही आला ऍक्च्युली. मी मोठ्या कुकरमध्ये टाकत असते नेहमी, यावेळेस छोट्या कुकरमध्ये टाकण्यात आलं त्यामुळे. ठीक आहे, आता काम वाढलंय, काम वाढलं आहे.
मी तुला आधीच म्हटलं होतं. ठीक आहे काम आता हे हे एक मिनिट, आता हे काम वाढलंय. ही मला म्हणत होती की ओटा साफ करावा लागेल वगैरे, आता हे माझ्याच्याने झालंच नाही, आता हे हिलाच करावं लागेल.
नाही नाही, मग गॅस मी साफ करेल ना, बाकीचा ओटा तुम्हाला साफ करावा लागेल.
बाकीचं नाही कुठे, अरे काय दिसतं का तरी तुला ओट्यावरती? बघ ना कसं क्लीन, कसं किती व्यवस्थित आहे. काही जर दिसलं तर मग नंतर आपण बघू ना कोण करणार आहे तर ते.
ठीक आहे चालेल. आता काय मलाच शेवटी करावं लागणार आहे, फक्त नावाला मी पावभाजी बनवणार.
तर आता मी याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट काढून घेतोय. सो आता याला कोणीकडे फिरवायचं?
इकडे इकडे माझ्याकडे.
राईटला.
हा
किती वेळ फिरवायचं हे?
झालं बस.
टोमॅटोची पेस्ट रेडी. सो आता हे इथे ठेवलं आपण गॅसवरती. आता याच्यात काय काय टाकायचं ते सांग पटकन.
आता आपण यामध्ये तूप टाकणार आहे आणि थोडंसं, हां, थोडंसं ऑइल टाकणार आहे, पण तूप जास्त टाकणार.
तूप, हां, हे बघ परत.
ह्याला बंद करूया त्याला आपण.
अरे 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 अरे, सगळं खाली गेलं ते. अरे अरे अरे, किती हे कसं झालं, सगळं पाणी सांडले आता खाली. पावभाजी पावभाजी. मोठं कुकर घ्यायला पाहिजे होतं तू.
हा ना, तेल टाकते मी आता. आता थोडंसं तूप. आपण यात टाकणार आहे कांदा. हळूहळू हा, यात पाणी ऑलरेडी ते तडकेल, अंगावर येईल.
टाकू ना सगळं. होय, अरे हे काय माझ्या हातावर उडाले.
काय कुकिंग आहे. थोडासा ठेवूयात आपण, जास्त होईल.
अरे बाप,
हात जोडले.
हे अंगावर उडालं माझ्या. हे बघ,
हो का? हा, इथे उडालं नाही. हा, आता ह्याला असं हे करायचं, पण त्याला गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत आले.
हे अरे हे बघ, हे बघ, हे माझ्या अंगावर
आता मीठ टाकायचं आहे ना, मीठ बदली का मग
मी केलंय.
मी आता सगळे मसाले काढून ठेवते. मग हा कांदा परतला ना की आपण त्यात मसाले टाकूयात सगळे, टोमॅटो प्युरी टाकूयात आणि मग बाकी ते जे आपलं आहे बाकी सगळं जे शिजले आहेत व्हेजिटेबल्स ते स्मॅश करून यात टाकूया.
आणि हे राहिलं ना वाटतं टाकायचं.
हो हां, अद्रक लसूण राहिले.
बघा, हे आता मी लक्षात करून द्यायचं का? म्हणजे मी जर लक्षात केलं नसतं तर हे टाकलंच नसतं आपण. आता आता हे टाकायचं असेल
तसं नाही, मला इन्स्ट्रक्शन्स देताना थोडं गडबड होतीये माझ्याकडनं, बट ठीक आहे. ते असं हाताने स्पूनने काढ आणि स्पूनने टाकून देतात मग.
ना, मी तुला म्हटलं होतं ना. हे कुठे ठेवू? वर्ल्ड कप हे कुठे ठेवू?
खाली ठेवा तिथे. हो हो,
म्हणजे बघा, ही आहे मला इन्स्ट्रक्शन देते की कशी बनवायची पावभाजी. आणि जर मी आता हे जर बघितलं नसतं तर याच्यामध्ये कांदा काय आहे? कुठला मसाला आहे हा? काय आहे?
मसाला नाही येते, कांदा सॉरी लसूण आणि अद्रकची पेस्ट आहे आणि टेस्ट आली नसते पावभाजीला मग.
हा काय, लसूण अद्रकची पेस्टच टाकल्या गेली नसती बस का? आणि टेस्टच आली नसती बस का?
ते पूर्ण क्लीन करून घ्यायचं असतं.
बस गरम आहे चांगलं ते, बस गरम आहे चांगलं ते. दाखव दाखव, स्मॅश करताना दाखव. कसा स्वयंपाक करते यार तू, सगळं गरम लागते मला. हे बघ, इकडनं तिकडनं सगळीकडनं वाफा येत आहे.
मग दादा गरम यात करायचं म्हटल्यावर गरम लागणारच ना, थंड यात केलं की ते स्मॅश होणार नाही ना.
आणि याला पण हे पण गरम लागते. आज कळालं मला खरंच की खूप एफर्ट्स घ्यावे लागतात स्वयंपाक करण्यासाठी. Hats off to all the काय म्हणता येईल वुमेन. माझ्याकडनं खरंच 2-3 वेळेस पोळाला पण मला. आता ही टोमॅटो प्युरी याच्यामध्ये टाकायची. मसाला मी आता यात टाकतो. पल्लू, हे व्यवस्थित आहे ना असंच याला?
हा हो हो, त्याला हलवा फक्त, ते जळेल नाही तर.
ओके.
आणि त्यात हळद टाकायची राहिली आहे.
बघा, सगळं झाल्यानंतर ही हळदीचं बोलतीये.
लक्षातच नाही राहिलं माझ्या.
टाक पटकन, चल.
एवढीशी टाकतोय आपण हळद.
ठीक आहे.
आता याला छान तेल सुटू द्यायचं. आता याला मी छान मिक्स करून घेते आणि याला आपण 15-20 मिनिट शिजू देऊ चांगलं, म्हणजे पाणी जे आहे ते थोडं कमी होईल आणि भाजी पण घट्ट होईल, कारण भाजी पण आपली थोडीशी जास्तच झाली आहे. मला ऍक्च्युली ना थोडा अंदाजच नाही आला आज.
अरे छान वास येतो हा. कष्टाचं फळ मिळाल्यासारखं वाटतं मला. एवढा वेळ गेला पण स्मेल तर खरंच खूप छान येतो आणि पावभाजी अशी दिसायला पण एकदम छान दिसते. खूप छान झाली असेल टेस्ट असं मला वाटतंय. बघा, हे क्रेडिट गोज टू. तरी हिने भरपूर गोष्टी चुकवल्या मित्रांनो. त्याच्यामध्ये त्या कुकरमध्ये पण पाणी जास्त झालं होतं. त्यानंतर ती ना इवन ती काय त्याला अद्रक आणि याची ती पेस्ट पण विसरली होती टाकायची, त्यामुळे ती मी लक्षात करून दिली. त्यामुळं आता डेफिनेटली याची जी काही टेस्ट असणार ती चांगली असणार आहे. आणि जर ती पेस्ट आपण टाकली नसती अद्रक आणि लसूणची तर याला टेस्ट आली नसती, हे मला आता समजलेलं आहे. त्यामुळे ते पण क्रेडिट मलाच जातं. हिने काहीच काम केलं नाही, सगळी पावभाजी मी एकट्यानेच बनवलेली आहे.
मी काहीच काम केलं नाहीये, सगळी पावभाजी यांनीच बनवली.
हा, येस,
त्यातलं हे स्मॅश केलेलं कोणी टाकलं, मी टाकलं, ठीक आहे.
तू ती टाक ना. अरे तू हा ठीक आहे,
त्याच्यानंतर मसाले कोणी काढून दिले, मी काढून दिले. क्वांटिटी किती घ्यायची कोणी सांगितलं, मी सांगितलं.
एकच मिनिट थांब. जे इम्पॉर्टंट होतं, ज्याने या पावभाजीला टेस्ट येणार होती, ते म्हणजे अद्रक लसूणची पेस्ट, तीच तू विसरलीये.
हां हां ती मी चुकून विसरले, होतात.
आता काय बोलणार? अरे तू विसरली ना, ती जर टाकली नसती त्याला चव तरी आली असती का?
ठीक आहे, that I agree.
हे ऍक्सेप्ट कर तू.
हां, that I agree.
हा, यामुळे सगळं क्रेडिट मला जातं.
हो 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 हो, ठीक आहे. आता याला जास्त नाही हे करायचं आहे, एवढं नाही हलवायचं आता, त्याला शिजू देऊ, शिजू देऊ.
अरे अरे काय हे, याला इथे कशाला ठेवते मग इथे हे असं?
तिकडे ठेवूया त्याला, एका डिशमध्ये ठेवूयात आपण याला. आता आपण झाकण ठेवून शिजू देऊ.
असं कुठे?
तोपर्यंत आपण पाव गरम करू आणि कांदा चॉप करून घेऊ खाण्यासाठी.
ओके, झालं म्हणजे, राईट?
झालं मग, झालं.
येस, अजून 15 मिनिट्स.
येस, 15 मिनिट्समध्ये होईल. हो, मग याला शिजू द्यावं लागेल ना.
ठीक आहे.
<laughs>
सबर का फल मीठा होता है असं जे म्हणतात ना, ते आता मला कळलं.
मीठा होता है, बट इथे सबर का फल टेस्टी होगा.
हा, तेच टेस्टी. फायनली पावभाजी झालेली आहे आणि बंद पण केलेले मी आता. आणि हे जे काही पाव गरम केलेले आहेत ना, हे मी नाही केले, हे Pallaviने केलेले आहेत. मी भाजी केली, पाव हिने केले, हिने काहीच केलं नाही, हिने फक्त पाव गरम केलेले आहेत, बाकी सगळं मी केलेलं आहे. सो पावभाजी फायनली प्लेटमध्ये रेडी झालेली आहे. खूप जास्त भूक लागलेली आता. मस्त आम्ही दोघं आता पावभाजीवरती ताव मारतो. त्याच्या आधी एकदा मी टेस्ट कशी झाली ना हे हिला विचार. सांग कशी झाली आहे मी बनवलेली पावभाजी, कशी झाली सांग,
मस्त झाली, खरंच खूप छान झाली.
खरं सांग, काही कमी जास्त आहे का त्याच्यामध्ये?
नाही, खरंच खूप छान झाली.
ठीक आहे, सो Mission completed. तर आता आम्ही मस्त दोघं पावभाजीवरती ताव मारतो. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला? मला तरी वाटतं की मी माझे 100% तर दिले होते, थोडी थोडी हेल्प तर लागणारच होती, कारण मी फर्स्ट टाइम ट्राय केलेला आहे.
हां, येस.
आणि त्यात हिच्या पण भरपूर चुका होत्या, त्या तुम्ही बघितलेल्याच आहेत. त्यामुळं जर हिच्या चुका नसत्या तर ती अजून टेस्टी झाली असती असं मला वाटतं, किंवा अजून हां.
नाही, बट फर्स्ट अटेम्प्टमध्ये खूप चांगली झाली आहे. आणखीन इम्प्रूव्हमेंट होऊ शकते, बट पावभाजीची टेस्ट खूप चांगली झाली आहे. इम्प्रूव्हमेंट माझ्या इन्स्ट्रक्शनमध्ये होऊ शकते, ते मला म्हणायचं आहे.
राईट, इम्प्रुव्हमेंट हिच्या इन्स्ट्रक्शन मध्ये होऊ शकते.
येस.
स्वतः आम्ही जेवतो आता आणि जर खरंच तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला, पावभाजी मी कशी बनवली ते नक्की तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
येस, भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
टिल then भेटू आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.
बाय.